सध्या राज्यामध्ये महिलांवरील अत्याचारांच्या घटनांमध्ये वाढ झालेली असतानाच आता एक अशी घटना समोर आली आहे जे पाहून चक्क पोलीस देखील हैराण होऊन गेलेले आहेत. एका चोवीस वर्षीय महिलेने एका सतरा वर्षीय तरुणीचं अपहरण करून तिच्यावर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. नेमकी काय आहे ही घटना हे पाहण्यापूर्वी लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. या प्रकरणातील पीडित मुलगी ही दक्षिण मुंबईमध्ये तिच्या आजीसोबत राहत होती, तर त्या मुलीचे आई वडील हे मुंबईच्या पूर्व उपनगरामध्ये राहतात. सात जानेवारी रोजी ती मुलगी कॉलेजला जाते म्हणून घरामधून निघून गेलेली होती. घरातून बाहेर पडल्यानंतर मुलीने आईला मी स्वतःहून घर सोडलं आहे, माझी काळजी करू नका असा मेसेज देखील पाठवलेला होता. संबंधित प्रकार लक्षात आल्यानंतर त्या मुलीच्या कुटुंबियांनी तिची शोधाशोध सुरू केली. मात्र आपली मुलगी काय हाती लागत नसल्याचं पाहून कुटुंबियांनी थेट पोलीस ठाणे गाठत फिर्याद दाखल केलेली होती. पोलिसांनी अपहरणाचा गुन्हा दाखल करून या प्रकरणाच्या तपासणीला सुरुवात देखील केली होती. यानंतर त्या मुलीचे कॉल डिटेल्स पाहिले असता एका महिलेसोबत ती मुलगी वारंवार संपर्कात असल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं होतं. यानंतर त्या महिलेचे लोकेशन हे ट्रेस करण्यात आलं आणि त्यांचं लोकेशन होतं विरारमधील एका रिसॉर्टमध्ये. या रिसॉर्टमध्ये आपण दोघीही बहिणी आहोत, एका परीक्षेसाठी इथं आलो आहोत असं सांगून त्यांनी त्या रिसॉर्टमध्ये रूम घेतलेली होती. दरम्यान पोलीस जेव्हा या विरारमधील रिसॉर्टमध्ये पोहोचले तेव्हा ती महिला आणि ती पीडित मुलगी तिथं पोलिसांना आढळून आली. यानंतर पोलिसांनी त्या पीडित तरुणीकडे चौकशी करण्यास सुरुवात केली तर त्या दोघीही आमचं एकमेकांवर प्रेम असल्याचं पोलिसांना सांगू लागले. यानंतर पोलिसांनी पीडित मुलीची वैद्यकीय तपासणी केली असता त्या मुलीवर त्या महिलेने बलात्कार केल्याचं उघड झालं. यानंतर पोलिसांनी ती तरुणी आणि त्या महिलेला ताब्यात घेऊन महिलेवर पोक्सो अंतर्गत तसेच बलात्काराच्या कलमाखाली गुन्हा दाखल केलेला आहे. तर पीडित मुलीची रवानगी ही बाल सुधारणा गृहामध्ये करण्यात आली आहे.